आजच्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या ध्वजारोहण प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते आजचा ध्वजारोहण संपन्न झाला, असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि सामाजिक कामासाठी त्यांचा हात नेहमी मोकळा असतो, या कॉलेजच्या बांधकामाची आपण जेव्हा लोकवर्गणी सुरू केली, तेव्हा सगळ्यात अगोदर ज्यांची लोकवर्गणी प्राप्त झाली ते आणि आज ज्यांच्या हस्ते हा ध्वजारोहण संपन्न झाला ते दगडू पाटील गायकवाड. या आठवड्यातच ज्यांच्या सामाजिक कामावर विश्वास ठेवून लोहगड नांद्राकरांनी ज्यांना विविध कार्य सोसायटीचं बिनविरोध चेअरमन केलं, असे नवनिर्वाचित लोहगड नांद्रा सोसायटीचे चेअरमन शेखू पाटील बोडखे. गेले अनेक वर्ष आपण या परिसरातील प्राथमिक शाळा पण गुणवत्ताधिष्ठित झाल्या पाहिजे यासाठी प्रयत्न करतोय आणि आपल्या वाघोळ्याच्या प्राथमिक शाळेला गुणवत्ताधिष्ठित शाळा करण्यासाठी ज्यांची आता एक नवी कल्पना आमच्या समोर दिसते, ती सत्यात उतरते, असे आमच्या वाघोळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शालेय समिती अध्यक्ष आणि या विद्यालयाच्या पहिल्या बॅचचे माजी विद्यार्थी ज्ञानेश्वर गायकवाड. आपल्या परिसराला हरित परिसर, निसर्गरम्य परिसर करण्यासाठी आता ज्यांनी चंग बांधलाय आणि ज्यांच्याकडून आता निसर्गरम्य वाघोळ्याचं स्वप्न साकार होणार आहे, असे वन विभागाची आता घनवनाची जबाबदारी घेतलेले संजय पाटील कावळे. या विद्यालयाचं खऱ्या अर्थानं एखाद्या संस्थेवर आपल्याला जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारीचं परिपूर्णपणे आपण कशी निभावली पाहिजे, तिथल्या प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक गोष्टीत आपलं मार्गदर्शन असलं पाहिजे, असे या शालेय समितीचे आदर्श संचालक श्री आबासाहेब पाटील वाडकर आणि त्र्यंबक मामा शिंदे, ज्यांच्यामुळे या तुम्हा सर्वांना पौष्टिक शालेय पोषण आहार चांगल्या याच्यात मिळतो, असे आपले धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत पाटील गायकवाड आणि आबाबरोबर ज्यांनी या शाळेचं आणि या शाळेबरोबर कॉलेज सुरू व्हावं यासाठी स्वप्न बघितलेले आणि आता सुद्धा त्यांचा नेहमी पाठपुरावा असलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक श्री बाबुराव मामा गायकवाड आणि ज्यांच्या निमित्तानं या परिसराला आम्ही येणाऱ्या काळामध्ये पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्कार मिळावा अशी आमची आशा आहे, जो भारताचा सर्वोच्च पुरस्कार आहे, असं त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. असं या परिसराचं, या गावचं नावलौकिक महाराष्ट्रभर पसरवणारे आमचे भाऊराव दादा गायकवाड, दत्तूभाऊ गायकवाड आणि या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि आदर्श शेतकरी सांडू गायकवाड, काकाजी गायकवाड, विष्णू गायकवाड, ओम गायकवाड, दगडू गायकवाड, आजीनाथ गायकवाड आणि या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री उबाळे सर, व्यवहारे सर, सोनवणे sir, More sir, Chavan sir, Pakhare मामा आणि उपस्थित असलेले तुम्ही सर्व, विशेष करून ज्यांनी या विद्यालयाला यावर्षीचं आता जिल्हा स्तरावर नेऊन सोडणारे व्हॉलीबॉलची टीम आणि त्यांचे मार्गदर्शक श्री मोरे सर. खरं तर या दिवशी मराठवाडा मुक्त झाला तो रजाकारापासून. या मुक्तीसाठी अनेकांनी आपलं रक्तसिंचन केलं आणि या मराठवाड्याला मुक्त केलं. रजाकार गेले, पण आपण रजाकारी विचारातून मुक्त झालो का? हा एक मोठा विषय. रजाकारी विचार म्हणजे कोणते? रजाकार काय करायचे? तर लोकांना त्रास द्यायचे.
मग आमच्यात पण आणखी काही रजाकार जिवंत आहेत का, ते जरा आपण शोधलं पाहिजे. आपण आपल्या स्वतःमध्ये रजाकारी विचार जिवंत आहेत का ते शोधलं पाहिजे. रजाकार गेले पण रजाकारी पण गेली पाहिजे. आता आपण साधा विषय घेऊ. अनेकदा आपल्यातला रजाकार जिवंत होतो आणि तुमचं साधं सिग्नल असेल ते सिग्नल आपण तोडतो, विरुद्ध साईडला गाडी चालवतो, दुसऱ्याला त्रास होईल असं वागतो आणि आपण आपल्याच धुंदीत वागत असतो. तर जरा या रजाकाराबरोबर आपले रजाकारी विचार पण आता त्या रजाकारी विचारातून पण मुक्त झालं पाहिजे असं या निमित्तानं मला वाटतं. म्हणजे रजाकारीचा पहिला नियम काय की प्रत्येक नियम तोडणे, दुसऱ्याला त्रास कसा होईल असं वागणे. तर या निमित्तानं आपल्या सर्वांकडून ती अपेक्षा व्यक्त करतो की मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं येणाऱ्या याच्यामध्ये आपल्यातली रजाकारी पण मुक्त हो अशी आशा व्यक्त करतो. आपल्या वतीनं पुनश्च एकदा हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.